सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
नमस्कार, बीजी चोवीस तास मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहू शकता, आता कर्जत नगर परिषदेची निवडणूक जवळच आलेली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत वार्ड क्रमांक नऊचे उमेदवार प्रसाद डेरवणकर आपल्या सोबत आहेत आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत संवाद साधणार आहेत आणि त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवणार आहेत. दादा, नेमकं काय सांगाल, गेले अनेक वर्षापासून आपण राजकारणात आहे आणि आता वार्ड क्रमांक नऊ मधून तुम्ही स्वतः उभे आहात, यावरती आपण नेमकं काय सांगाल आपल्या नावासोबत?
नमस्कार, जय शिवराय. बीजी चोवीस तास या चॅनलवरती त्यांनी मला आमंत्रण केलं तर मी त्यांचा मनापासून आभार मानतो.
बीजे
गेले पंधरा वर्ष आम्ही राजकारणात आहोत. गेल्या पंधरा वर्षापूर्वी मी चौदाला उभा राहिलो होतो, तेव्हा आम्हाला पराभवाला सामोरं जावे लागले. मग त्यानंतर माझ्या मिसेसला, आमच्या प्राची डेरवणकर यांना नगरसेवकाची संधी मिळाली. त्यानंतर आम्ही वार्डामध्ये खूप अशी कामं केली, पण एवढंच की ती कामं आम्ही जनतेपर्यंत पोहोचू शकलो नाही. म्हणजे आम्ही मीडियाचा मीडियाची म्हटलं साथ घेतली नाही, त्याच्यामुळे ते आम्हाला जमलं नाही. पण आम्ही गावातील संपूर्ण कामं केली. गेली पंचवीस वर्ष गावाची कामं झाली नाहीत, ती कामं आम्ही केलीत. म्हणजे पूर्ण गटारे, रस्ते, गल्ल्या, स्ट्रीट लाईट, महाराजांचं स्मारक उभं केलं आहे. पाण्याची टाकीची जी मोठी समस्या होती पाण्याची, ती समस्या मोठी सोडवलेली आहे. सत्तावन्न कोटीच्या पाण्याची स्कीम जेव्हा माझी मिसेस पाणी सभापती होती तेव्हा ती स्कीम मी मंजूर करून घेऊन आम्ही तो ठराव म्हणून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि ते काम आता आज चालू आहे. आमदार महेंद्र शेठ थोरवे व संकेत बासे यांच्या माध्यमातून ही कामं चालू आहेत आणि ती कामं आम्ही करत आहोत.
नेमकं काय आवाहन कराल नागरिकांसाठी? आपण आता आपल्या माध्यमातून निवडून आल्यानंतर कुठल्या कुठल्या सुविधा उपलब्ध करून देणार आहेत? ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, यांच्यासाठी नेमकं काय काम करणार यावरती आपण नेमकं काय सांगता?
ज्येष्ठ महिलांच्या ज्या स्कीम आपल्या आहेत मोदी साहेबांच्या ह्याच्यातून आणि आमदार साहेबांच्या ह्याच्यातून, त्या स्कीम आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिकांपर्यंत पोहोचवून त्यांची सर्व कामे आम्ही करणार आहोत. त्यानंतर आमच्या गावातील समाज मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं समाज मंदिर आहे, ते समाज मंदिर आम्हाला त्यांचं सभामंडपावर त्यांचं जे आहे ते उभारायचे आहे आम्हाला, ते एक काम आमचं राहिले, ते एक काम करणार आहे. आणि गावात एक प्रामुख्याने जिम, जी मुलांसाठी जिम जी पाहिजे ते जिमचं काम आमच्याकडून राहिलेलं आहे, ते काम आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि इतर म्हणजे बा बामचा मळा म्हणा तुम्ही, इंदिरानगर म्हणा, भुयाळी म्हणा, अमराई म्हणा, याच्या सम अमराईमध्ये पण आम्ही भरपूर कामं केली. अमराईमध्ये पूर्ण अमराईतील गल्ल्या, गटारे, संपूर्ण रस्ते पूर्ण केलेले आहेत. स्ट्रीट लाईट, त्यांना ज्या पाण्याच्या समस्या होत्या, चार इंची पाण्याची लाईन टाकून त्यांना पाण्याचं काम करून दिलेलं आहे. असे आम्ही भरपूर विकास कामे केलेले आहेत.
युवकांसाठी रोजगार, व्यवसाय संधी निर्माण करण्यासाठी आपण योजना नेमकी कुठली आखणार आहात, काय सांगता?
आता गावाचे आमचे जे गाव आहे आकुर्ले, तिथं आता मागे साहेब खूप मोठी डेव्हलपमेंट होणार आहे. म्हणजे सेंट्रलच्या माध्यमातून जी आता काही कामं होणार आहेत तिथं तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यांना कामे मिळाली पाहिजे, ह्या दृष्टीने आम्ही तो विकासात्मक ती कामं करणार आहोत.
शिक्षण आरोग्य क्षेत्रात कोणते बदल घडवून आणणार आहात आपण? एक नगरसेवक निवडून आल्यानंतर नेमकं कशा पद्धतीत ते काम कराल याच्यावरती काय सांगाल?
शिक्षणाचं म्हणाल तर आता मुलांना खूप शिक्षणाची समस्या आहेत, आपलं खूप खूप लांब जावं लागतं शिक्षणासाठी. त्याच्यानंतर इथं आमच्याकडे चांगले मोठं आता कॉलेज आहे, पण त्यातून अजून एक चांगलं कॉलेज झालं पाहिजे असं आम्ही आमदार साहेबांना विनंती करणार आहोत की मुलांना आपल्या शिक्षणासाठी बाहेर जावं लागतं, तुम्ही आपण इथे एक चांगले कॉलेज चालू झालं झालं पाहिजे.
नागरिकांनी आपल्याकडे तक्रारी दिल्या तर त्याच्यावर त्वरित कार्यवाही कशी कराल आपण, यावरती नेमकं काय सांगाल?
नागरिकांनी आमच्याकडे ज्या समस्या आल्या त्या आतापर्यंत सोडत आलेलो आहे, पण ह्यापुढे पण आता आम्ही नगरसेवक झाल्यानंतर नागरिकांच्या ज्या समस्या असतील ते प्रामुख्याने आम्ही स्वतः ग्राउंड लेवलला उतरून त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आपल्या पाच वर्षाच्या का कार्यकाळात कोणती मोठी ठोस कामे झालेली आहेत यावरती काय सांगाल नेमकं?
तुम्ही म्हणजे आता आमच्या तिथे सहवा सोसायटी जी आहे तिथं आम्ही एक करोडचा रस्ता केलेला आहे. ते बरेच वर्ष ते रस्त्याचं काम राहिलं होतं, ते रस्त्याचं काम आम्ही पूर्ण केलं. त्यानंतर गावामध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी लाखाची गटारे व गल्ल्या ही कामं आम्ही पूर्ण केली. त्यानंतर इंद्रनगरमध्ये सूर्यकांत माने यांच्या घरापासून तर अविनाश भार्गवर यांच्यापर्यंत गटाराची कामे, फुलावर यांचं घर आहे तिथे गटाराची कामे, आतमध्ये भोवाळ्यामध्ये गल्ल्यांची कामे, असे आम्ही सर्व कामं केले. आमरायामध्ये सर्व भाग पूर्ण केलेले आहेत.
नागरिकांना आपण सहज उपलब्ध राहण्यासाठी कोणती प्रणाली ठेवणार आहात यावरती काय सांगाल नेमकं?
आमचं एक ऑफिस आहे इथे बीस बिल्डिंगमध्ये, कार्यकर्ते जनता आमच्याकडे येत असते, आम्ही त्यांचे प्रश्न सोडत असतो. मग ती घरपट्टी असो, पाणीपट्टीविषयी असो, कोणत्याही त्याची समस्या असो, त्यांच्या अडीअडचणी असू दे, त्या अडीअडचणी आम्ही प्रामुख्याने धावून जातो. रात्री बारा वाजो, एक वाजो, कधीही आम्हाला फोन करू कोणत्याही कार्यकर्त्यांनी, आम्ही तिथं तत्पर लगेच हजर असतो.
आठवड्यात महिन्यात किती वेळा नागरिक भेट कार्यालय आपण नेमकं घेणार आहात, भेट घेणार आहात, काय सांगाल?
आम्ही आता निवडून आल्यानंतर महिन्यातून एक तरी मिटिंग अशी प्रत्येक विभाग विभागात होईल, म्हणजे भोयाळीमध्ये एक महिन्यामध्ये एक महिने मिटिंग झाली पाहिजे. गावात त्यांच्या काय समस्या आहेत काही नाही, ह्या आम्ही त्या मांडण्यासाठी प्रत्येक महिन्याला प्रत्येक आळीमध्ये एक मिटिंग लावणार आहोत. की जनतेची समस्या काय, लोकांची समस्या काय हे जाणून घेण्याकरता आम्ही प्रत्येक महिन्याला प्रत्येक एरिया वाईज एक आखणार आहोत आणि त्याची एक मिटिंग तिथं घेणार आहोत समस्या जाणण्यासाठी.
आपण प्रभागासाठी नेमकी कुठली कुठली कामं करणार आहात आणि काय करणार आहात यावरती काय सांगाल?
निवडून तर आम्ही येऊच बाळाजी, पण जर आम्ही निवडून नाही आलो तरी पण आम्ही जनतेची नाळ आमची जोडलेली आहे आणि आम्ही जनतेबरोबर आहोत. जनतेचे प्रत्येक काम हे आम्ही आमचं म्हणून करत असतो. त्याच्यामुळे आमच्याकडनं कुठलंही असं आम्ही जरी हरलो किंवा पडलो तरी कोणतंही काम जनतेचं आमच्याकडनं राहणार नाही. आम्ही तर नाही, हार जीत असतेच.
हार जीत असतेच. नेमका नागरिकांना आपल्या प्रभागातील नागरिकांना काय आवाहन कराल? पॅनल टू पॅनल साठी आपण नेमकं कसा नागरिकांना आवाहन कराल आणि काय सांगाल नेमकं?
प्रभाग क्रमांक नऊ मधून थेट ज्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत डॉक्टर स्वाती अक्षय लाट व नगरसेवकासाठी जान्हवी सुदेश देवरे व मी प्रसाद शंकर डेरवणकर, हे आम्ही तिघही एका पॅनलमध्ये उभे आहेत. नागरिकांना मी हेच आवाहन करेन, आपण पॅनल टू पॅनल वोटिंग करून आम्हाला तिघांना बहुमताने विजय करावी ही त्यांना विनंती करेन.
नमस्कार.
तर हे होते आपल्यासोबत प्रसाद डेरवणकर आणि यांनी यांच्या भावना आपल्या वार्ड क्रमांक नऊ मध्ये नागरिकांना त्यांनी कशा पद्धतीत विनंती आवाहन केलेले आहे, त्यांच्याही इच्छा नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने पुऱ्या कराव्या हीच आपली त्यांना प्रार्थना आहे आणि शुभेच्छा आहेत आपल्याकडून. बीजी चोवीस तासच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा आहेत. लवकरात लवकर त्यांनी नगरसेवक व्हावं आणि लोकांच्या समस्या सोडवाव्यात. माझ्यासोबत कॅमेरामनसह मी बाळू गुरव, बीजी चोवीस तास, कर्जत, रायगड.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, one B H K आणि one B H K with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा nine eight one nine three nine double three nine four, nine three two double zero nine double three nine फोरवर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat family restaurant and banquet hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा nine eight five zero nine two four one three five व seven three eight seven four one double two double four, तसेच double seven nine eight three eight three six three five one.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.